माझे नाव कार्तिकी धनंजय डोंगरे आहे. माझ्या शाळेचे नाव राजुरेश्वर विद्यालय कर्जत आहे. माझ्या गटाचे नाव सावित्रीबाई फुले आहे. आज आमच्या शाळेत शा छो छोटे सायंटिस्ट हा उपक्रम राबवला आहे. यामध्ये आम्हाला रंगपेटी ही वस्तू आली आहे. मी त्यावरून आम्ही त्यावरून काही उपक्रम लिहिले आहेत, ते आम्ही नोंदवलेले आहे. ही एक रंग रंगपेटी आहे. या रंगपेटीचे नाव कॅमल रंगपेटी आहे. या रंगपेटीमध्ये बारा रंग असतात. ही रंगपेटी लांब लांबीला एक फूट आहे. या रंगपेटीचे नाव उंटावर पडलेले आहे. या रंगपेटीवर स्टारचे चित्र आहे. ही रंगपेटी आयत आयत या आकाराची आहे. या रंगपेटीवर चाळीस रुपये किंमत आहे. ही रंगपेटी खूप किमती की का कामीची आहे. या रंगपेटीवर पृथ्वीचे चित चित्र आहे. या रंगपेटीवर हे दाखवलेले आहे की कोणत्या कलर्स कशाच्या मि मिळवल्यावर कोणते कलर्स होते हे आलेले आहे. या रंगपेटीवर कॅमल हे नाव सात वे वेळेस आलेले आहे. या रंगपेटीवर उंटाचे सात वे वेळा चित्र आलेले आहे. या रंगपेटीवर तेरा तेरा नावे आलेले आहे. या रंगपेटीवर हे दाखवलेले आहे की रंग उगीच खराब करू नये. या रंगपे या चित चित्रावर सूर्य दाखवलेला आहे, पण सूर्याला गुलाबी कलर दिल दिलेला आहे. या रंगपेटीवर बारा हे अंक आठ वेळा आलेले आहे. या रंगपेटीवर जांभळा कलर आलेला आहे. ही रंगपेटी जा जांभळा व पांढरा कलरची आहे. या कलरवर आकाशी कलर आलेला आहे. या रंगपेटीवर पृथ्वीतून तारे निघून राहील निघ निघत आहे. या रंगपेटीत लघुग्रह दाखवलेला आहे. या रंग रंगपेटीत ढग दाखवलेले आहे. या रंगपेटीत ढगाला हिरवा कलर दिलेला आहे. रंगपेटीवर वेगवेगळे चित्र दाखवलेले आहे. रंगपेटी वेग वेगवेगळ्या रंगाची वेग वेगवेगळ्या रंगाचे चित्र आहे. ही रंगपेटी आय या आयत या आकाराची आहे. या रंगपेटीत ओ I L हे नाव सात सात वेळा आलेले आहे. या रंगपेटीवर मॅडम इन इंडिया हे नाव लिहिलेले, इंडियन इंडिया हे नाव लिहिलेले आहे. रंगपेटी रंगपेटी आठ दोन हजार चोवीस या वर्षी बनवलेली आहे. या रंगपेटीवर झाडाचे चित्र आहे. या रंगपेटीवर घराचे चित्र आहे. या रंगपेटीवर शनिग्रहासारखे रंग दाखवलेले आहे. या रंगपेटीवर तीन धन आहे. या रंगपेटीवर शनी गृ गृहा सारखे चित्र आहे. या रंगपेटीचे नाव कॅमल आहे. या रंगपेटीचे साईज साठ मिमी आहे. आम्ही राबवलेले वाक नोंदवलेले वाक्य एक्केचाळीस आहे. धन्यवाद.